मंडळी नमस्कार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे आणि अशातच या ठिकाणी एकनाथ शिंदे यांची शिवसेना फोडण्याचं कामही तेवढ्याच पद्धतीने जोरदार सुरू आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडल्यानंतर आणि शरद पवार यांचा पक्ष फोडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जर आता भारतीय जनता पक्षाला पुढे जाण्यापासून कोणी थांबवू शकत असेल, जर कोणी अशी अडचण असेल तर तो आहे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेली शिवसेना. ही शिवसेना त्यांच्याकडे किती दिवस राहील हे भाजपच ठरवणार आहे. त्याचबरोबर ती याच ठिकाणी आता शिंदे सेनेचा करेक्ट कार्यक्रम करायची जोरदार तयारी भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. या ठिकाणी काही दिवसापूर्वीच उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्यासोबत झालेली भेट आणि झालेली युती हे लक्षात घेता एकनाथ शिंदे यांना भाजपने पार कोंडीत गाठायचं ठरवलेलं आहे. यातच राज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे आणि ते इन्कमिंग दुसऱ्या कोणाचं नसून आपलेच मित्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं आहे. मंडळी, याचीच दखल घेण्यासाठी थेट एकनाथ शिंदेंनी विमान पकडले आणि दिल्ली गाठले. अमित शहांची भेट झाली. आपण माझाच पक्ष का फोडताय, माझेच नगरसेवक फोडताय, म्हणजे पुढचा आपला काय नियोजन आहे हे स्पष्ट दिसून येतंय. कल्याण, ठाणे, डोंबिवली याच भागातील पदाधिकाऱ्यांना जास्त फोडल्यामुळे एकनाथ शिंदे प्रचंड नाराज झाले होते. तर दुसरीकडे दादा भुसे यांच्या विरोधातील अद्वय हिरे दिलेला प्रवेश, कोकणामध्ये दिलेले प्रवेश, हा आता भाजपचा डोळा हा मराठवाड्याकडे वळलेला आहे. मंडळी, अतिशय महत्त्वाची एकनाथ शिंदे यांच्याकडे दिलेली जी जबाबदारी आहे शिवसेना सांभाळण्याची, त्यांचे नेते, त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यावरती विश्वास ठेवून आहेत आणि म्हणूनच एकनाथ शिंदे थेट अमित शहाच्या दरबारी गेले. या ठिकाणी आपण आपलेच पक्ष फोडायचे का असा प्रश्नही उपस्थित केला. अमित शहानी यांच्याकडे आता आपल्याकडे काय ऑप्शन आहे ते सांगितलं आणि दुसरीकडे रवींद्र चव्हाण यांची तक्रार, गणेश नाईक यांची तक्रार केल्यानंतर मात्र रवींद्र चव्हाण यांनीसुद्धा आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. माझ्याकडे जवळपास एकनाथ शिंदे यांच्या सेनेचे 5,500 कार्यकर्ते, पदाधिकारी माझ्याकडे पक्षप्रवेशासाठी वेटिंगवरती आहेत आणि त्यांचा पक्षप्रवेश घेणारच. हे वाक्य ऐकल्यानंतर पुन्हा एकदा एकनाथ शिंदे नाराज झाले. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतचा असलेला अबोला आणि सरकारमध्ये राहूनच जर एकनाथ शिंदे यांचाच पक्ष फोडायचा असेल तर आम्ही सरकारमध्ये का राहायचा असाही प्रश्न आता शिंदे गटाचे नेते उपस्थित करू लागले आहेत. यातूनच छत्रपती संभाजीनगरमधून मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच शहरात शिवसेना शिंदे गटाला पुन्हा एकदा मोठा धक्का बसला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेविका शिल्पा वाडकर यांनी आपल्या समर्थकासह भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. शिल्पा वाडकर यांनी पक्षप्रवेश केला. एकनाथ शिंदे यांच्या सेनेतून भाजपकडे महापालिकेची निवडणूक पार्श्वभूमीवरती हा एक मोठा झटका मानला जातोय. शिंदे गट नाराज असूनसुद्धा त्यांच्याकडे मात्र कानाडोळा करण्याचं काम आणि गुपचूप पक्षप्रवेश उरकलेला आहे. या ठिकाणी कोणताही गाजावाजा न करता हा पक्षप्रवेश दिलेला आहे.
म्हणजेच एकनाथ शिंदे यांची सेना ही भाजपच्या टार्गेटवर आहे आणि ऑपरेशन लोटस हे ठाकरे किंवा दुसरं कोणी नाही तर एकनाथ शिंदे यांचीच शिवसेना हे स्पष्ट होतं आहे. मंडळी, एकनाथ शिंदेंना भाजप आता डोईजड झाला आहे का हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा व आपण कमेंट कुठून करताय आपल्या तालुक्याचं नाव कळवा. जय महाराष्ट्र. धन्यवाद धन्यवाद.